आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. श्री संत हिरामणजी गिरी महाराज भव्य एकादिवशी यात्रा संपन्न. संपूर्ण महाराष्ट्रातील गोसावी समाज बांधवाची एकच गर्दी. जिंतूर शहरापासून जवळच भुसा टेकडी परिसरात गोसावी श्री संत हिरामन गिरी जागृत संस्था येथे एक दिवसीय 15वी यात्रेत तमाम महाराष्ट्रातील गोसावी समाज बांधवांसह अनेक मान्यवर मंडळीचा उपस्थितीत संपन्न झाल्या. जिंतूर शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर गोसावी समाजातील श्री संत हिरामनगिरी महाराज जागृत संस्थान आहे. श्री हिरामनगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 13 एप्रिल रोजी एक दिवसीय भव्य यात्रेचे आयोजन अखिल भारतीय भटके विमुक्त महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवाजी गिरी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या यात्रेत परभणी जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील गोसावी समाजातील महिला पुरुष वृंदांनी अलोट गर्दी केली होती. दरम्यान महाराजांची समाधी स्थळी सकाळी 11 वाजता विधिवत पूजा करून यात्रेची सुरुवात करण्यात होती. यावेळेस मोठ्या प्रमाणात आलेल्या भक्तासमोर अनेक मान्यवर मंडळींनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की श्री संत हिरामनगिरी महाराज यांनी गोसावी समाजासाठी फार मोठे योगदान दिले आहे. त्याचे दिलेल्या संदेशाचे समाज बांधवांनी पालन केल्यास निश्चितच आपले जीवन सुखद होईल. पुढे गोसावी समाज भटका असून आज आम्ही शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकासापासून कोसो दूर आहे. त्यासाठी आपल्या समाजाचा विकास व्हावा यासाठी अखिल भारतीय भटके विमुक्त महासंघाच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यातील पदाधिकारी हे समाजातील नागरिकांसाठी विविध उपक्रम राबविले जातात. त्यात आपण सर्वांनी सहभागी होऊन सहकार्य केले तर निश्चितच येणाऱ्या काळात गोसावी समाज देखील शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकास साध्य करू शकेल. यात्रेत विविध दुकाने देखील शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकास साध्य करू शकेल. यात्रेत विविध दुकाने देखील थाटण्यात आली होती. यावेळेस पोनी तुकाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलातील कर्मचाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. K1 Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
मी डॉक्टर संजय कानपुरी, परतूरचा राहणार आहे, परंतु भटके मुक्त विकास परिषद महाराष्ट्र राज्य याचा कार्याध्यक्ष आहे. पूज्य श्री हिरामणजी गिरी महाराज यांची पुण्यतिथीचा कार्यक्रम इथे आहे आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून, सबंध महाराष्ट्रातून गोसावी समाज आज इथे जमा झालेला आहे. खरं तर हा सबंध गोसावी समाज हा भटकंती करणारा आहे. यांनी वेगवेगळ्या व्यवसायासाठी महाराष्ट्रात फिरत असतात आणि त्यांचं एकत्रीकरण कुठे होत नाही, परंतु या निमित्ताने हिरामणजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने दरवर्षी हा समाज इथे एकत्र येतो.
हा समाज थोडासा अशिक्षित आहे, शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, रोजगाराचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे ह्या समाजाकडे इतर समाजाचं दुर्लक्ष झालेलं आहे. परंतु आता ह्या पुण्यतिथीनिमित्त इथे एकत्रित आल्यामुळे यांचं संघटनात्मक काम आता सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये या समाजाचं संघटनात्मक काम, शैक्षणिक आणि यांचं सगळं सर्वदृष्ट्या कसं प्रगत करता येईल याच्यासाठी आपण लक्ष घालवणार आहोत. ह्या समाजाचे शिवाजी गिरी आहेत परभणीचे, हे सुद्धा ह्या कामामध्ये सतत कार्यरत असतात आणि म्हणून हे काम आपल्याला सुरू करायचं आहे. स्वर्गवासी हिरामणजी गिरी महाराज यांचा अल्प परिचय मी देतो. 15वी त्यांची ही पुण्यतिथी आहे आणि त्यांनी आयुष्यभर भटक्या मुक्तांसाठी, गोसावी समाजासाठी सगळं आयुष्य आपलं त्यांनी हे केलेलं आहे. आणि त्यांनी परत यांच्या शिक्षणासाठी यांच्या ज्या वेगवेगळ्या विविध चुकीच्या चालीरीती आहेत त्या बंद पाडण्यासाठी यांनी कार्य केलेलं आहे. हा समाज कसा संघटित होईल, सुशिक्षित होईल आणि हा समाजाशी कसा एकरूप होईल, समरस होईल याच्यासाठी हिरामणजी गिरी महाराज यांनी आपलं सबंध आयुष्य या समाजासाठी त्यांनी आपलं उपयोगी आणलेले आहे. आणि अशा महान थोर ह्या आत्म्याला आम्ही आज शांतती मिळावी म्हणून इथे एकत्र येत असतो. हिरामणजी गिरी महाराजांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये फक्त समाजासाठी काम केलं. हा समाज जिथे जिथे असेल तिथे तिथे जाऊन त्या समाजाच्या भेटी घेतल्या, त्यांच्या जे युवक वर्ग आहे, महिला आहे, त्यांना ह्या सगळ्या समाजाविषयी माहिती दिली. आपण ह्या भारत देशामध्ये राहतो, या देशामध्ये आपण कसं शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, नोकऱ्या केल्या पाहिजे, आपली मुलं शिकली पाहिजे आणि चुकीच्या चालीरीती ज्या आहेत, अंधश्रद्धा आहेत त्या आपण मोडीत काढल्या पाहिजे आणि समाज हा समरस झाला पाहिजे, असा संदेश त्यांनी आयुष्यभर देत देत सगळ्या महाराष्ट्रभर भ्रमण केलं. परंतु त्यांचं इथं समाधीस्थळ आहे, ही अत्यंत आमच्यासाठी अत्यंत पवित्र अशी जागा आहे. म्हणून ह्या समाधीस्थळावर आम्ही दरवर्षी एकत्रित येतो आणि समाजाला त्यानिमित्ताने एक वेगळं मार्गदर्शन होतं, एकत्रीकरण होतं आणि समाज त्यांच्या प्रेरणा घेऊन वर्षभर आपल्या आपल्या जागामध्ये, क्षेत्रामध्ये जाऊन आपलं कार्य उभं करत असतो. आत्ता ही सुरुवात आहे, परंतु येत्या काही वर्षामध्ये त्याचं भव्य दिव्य रूप आपल्याला निश्चित बघायला भेटेल.
शासनाकडून आपली काय मागणी आहे का?
शासनाकडून आम्हाला अशी मागणी आहे की हा जो परिसर आहे हा परिसर त्यांनी ह्या समाधी स्थळासाठी विकसित केला पाहिजे. देवस्थान विकास प्रकल्प जो आहे त्याच्यामध्ये याचं एंट्री केली पाहिजे आणि हा सगळा समाधी स्थळ परिसर हा विकसित केला पाहिजे, याला अनुदान दिलं पाहिजे. इथे रोड, पाण्याची व्यवस्था आणि भक्तनिवास याची व्यवस्था केली पाहिजे. एखादं छोटं मोठं वसतिगृह इथं या विद्यार्थ्यांसाठी शासनाने दिलं पाहिजे, कारण सगळ्या शोषित, पीडित आणि वंचित असा हा समाज आहे. या समाजाकडे कोणाचं लक्ष नाहीये.
आपण शासनाला मागणी करणार आहे का याविषयी?
ह्याविषयी आम्ही मागणी केलेली आहे. ऑलरेडी आम्ही शासनाला मागितली आहे. आम्ही पाठपुरावाही करत आहोत, पण शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. हा समाज खरंच याला ह्या सगळ्या मदतीची गरज आहे, असं या प्रसंगी मी सांगतो. आणि हे सगळे जे भाविक भक्त आलेले आहेत तिथे 5-10 हजार महाराष्ट्रामधून, त्यांना ह्या पुण्यतिथीनिमित्त मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.